मैं एक तो कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दिया तो फिर खुद की भी सुनता नहीं, एकनाथ शिंदे. मैं तो कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता, अशी डायलॉगबाजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. एकनाथ शिंदे शब्द दिला की शब्द पूर्ण करतो. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना शंभर वेळा विचार करा आणि एकदा शब्द दिला की तो पाळा. त्यामुळे मी एकदा शब्द दिला की माघारी नाही, असं डायलॉग शिंदेनी मारलेला आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडून SANGLI च्या बोरगावमध्ये भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आणि यावेळेस एकनाथ शिंदे यांनी एक डायलॉगबाजी केली. तसेच बैलगाडी शर्यतींचा उडालेला धुरळा पाहता घोड्यांच्या शर्यती जशा ऑलिम्पिकमध्ये पोहोचल्या आहेत तशा बैलगाडी शर्यत आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचली पाहिजे, असं मत देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, चंद्रहार निडर आहे. आता त्याला आपल्याला लीडर बनवायचं, लीडर बनवायचं ना. बापू मगाशी म्हणाले, बापू मगाशी म्हणाले मागच्या लोकांनी काय काय केलं त्यांनी सांगितलेलं आहे, मी त्याच्यात जात नाही. पण मी एवढंच सांगतो, हा एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतो. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा, एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, अगर एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे चंद्रहारच्या मागे हा एकनाथ शिंदे आणि पूर्ण शिवसेनेची ताकद त्याच्या मागे उभी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, घोड्याची शर्यत ऑलिम्पिक मध्ये गेली ना, बरोबर ना? घोडेस्वारी, हॉर्स पोलो आंतरराष्ट्रीयवर पोचलं, ऑलिम्पिक पर्यंत गेलं. तशाच प्रकारचा बैलगाडी शर्यतीचा देखील आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे. आणि चंद्रहार जसं म्हणाला, प्रो गोविंदा प्रो कबड्डी झाली, तसा प्रो बैलगाडा पाहिजे. इथं आपल्या देशी बैलांबरोबर उद्या स्पॅनिश, इटालियन, रशियन बैल पण दिसले पाहिजे. म्हणजे ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा तयार होईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.